हाय गाईज, नमस्कार. माझ्या अगदी मनापासून शुभेच्छा आणि त्याचबरोबर आज रक्षाबंधनसुद्धा आहे, त्याच्याही मनापासून शुभेच्छा. तर आज मुलांना तर सुट्टीच आहे आणि आता रक्षाबंधन आणि रक्षाबंधनचा आज म्हणजे कसं टायमिंगसुद्धा आहे की फक्त दुपारपर्यंतच राखी बांधायची. I think काहीतरी साडेबारा पावणे एक असं जे ऐकले मी, पण कन्फर्म मलाही माहीत नाही. तर आता वाजलेत किती हे बघा, आठ वाजत आलेत. आता म्हटलं आज सुट्टी तर सुट्टीच आहे रक्षाबंधनची, म्हटले आरामात उठवेल. पण मला काल संध्याकाळीच कळलं रात्री की टायमिंग तसा नाही आहे दुपारपर्यंत, आपण म्हणजे सकाळी लवकरच राखी बांधून घ्यायची. आता माझे मुलं आहेत झोपलेले, हे बघा. आता म्हटलं पाणी ठेवलं आहे, तर म्हटलं त्यांना उठून त्यांचं आवरून घेते आणि देवपूजा पण करायची आज ना. आता माझं तर सगळं म्हणजे माझं झाल्यावरून अंग वगैरे फ्रेश झाले आता मी. तर चला पटकन आता आवरून घेऊया. आपला टायमिंग जो आहे त्या टायमिंगला आपण रक्षाबंधन सेलिब्रेट करू. तसंच मला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर चला आवरून घेऊ पटकन. तर गाईज आता माझं देवपूजा पण झाली, हे बघा. आता माझ्या मुलीचं पण आवरून झालं, फ्रेश झाली. मुलाचं आवरायचं आहे, तर त्याचं पण पटकन आवरून घेऊ आणि रक्षाबंधन तयारी करू. आता आमचं सगळं आवरून झालं आहे. हे बघा माझा मुलगा आणि माझी मुलगी ताट तयार करते. हे बघा दाखवते तुम्हाला. अंको आता तिने ताट कशी तिने तिची सजवली आहे. तिला मी फक्त सांगितलं होतं, कारण तुम्हाला दाखवते मग तिने ताट कशी सजवली ती. हे बघा तिला सांगितलं तसं तिने सजवलं मस्तपैकी. मस्त जमली का
Thank you.
ना माझ्या मुलीचा न्यू ड्रेस कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता आपण पटकन रक्षाबंधन करून घेऊ. टाईम पण खूप कमी आहे आपल्याकडे. चल मग त्यावर हा इथं बस.
कुठं खोल?
स्टार्ट. तर काय आता आमचं रक्षाबंधन चाललं आहे. नीट लावा हात चटकेल. तांदूळ लाव त्याच्यावर, डोक्यावर पण तांदूळ टाक. हा डोक्यावर तांदूळ टाक ना. हां ओवळ ताट, असे ताट ओवळ ना त्याचा. हां असं. आता त्याला राखी बांध. बांधून झाल्यावर इकडे बघा बघ, सुटली नाही पाहिजे का. बरं ठीक आहे, तू हे करून घे मग. आता इकडे बघ जरा दोघं पण.
ठीक आहे ना, एवढं काय, राहू दे. हां दाखव राखी किती छान आहे, हे बघा. हां आता त्याला पेढा दे. <laughs> बरं हां दे सगळा. हां मोहित तिला दे आता, ती थाटतो साईडला, तिला दे गिफ्ट. हां दे आता, पाय पड तिच्या, नीट पाय पड आणि तू आशीर्वाद दे ग. तसं नाही बाळा. हां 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 ओके. ते आमचं झालं रक्षाबंधन सेलिब्रेशन. आता माझ्या मुलांचं रक्षाबंधन झालं आहे, माझं बाकी आहे अजून. भावाची वाट बघते, अजून आला नाही येतो. बघू आता, केलता फोन, येतो बोलला. आता किती वेळात येतो माहीत नाही, बघू आपण त्याची वाट बघते थोडा वेळ अजून, त्याला कॉल करून बघते किती वेळात येतो ते. तर लगेच आता केलता भावाला फोन, तर बोलतो येतोय दहा मिनटात. तर बघू, तुम्हाला मागाशी बोलले मी, तर मला एकदा कॉल करून बघावं त्याला. बोलला तर साडे अकरा वाजेपर्यंत येईल म्हणून, तसं साडेबारा पावणे एक टाईम दिला आहे, म्हणजे असं राखी बांधण्याचा की बाबा दुपारी नाही बांधता येणार, साडेबारा एक वाजेपर्यंत, आणि नाहीतर मग संध्याकाळी सहा सातच्या नंतरच असं. तर बघू दहा मिनिटात बोललाय तो. तर गाईज फायनली माझा भाऊ आला. वाट बघून बघून खूप कंटाळले होते. तर आता आमचं रक्षाबंधन सेलिब्रेशन झालं चाललं आहे. त्याला पण घाई होती जायची दुसरीकडे, त्याच्यामुळे पटकन आवरून घेतलं मी. आणि त्याला मी जी दिली राखी बांधली त्याला ती खूप आवडली, कारण की खूप छान होती राखी ती. तर फायनली माझं उशिरा का होईना पण रक्षाबंधन सेलिब्रेशन झालं.
देवी सफरसंग आहे का?
मस्तपैकी रक्षाबंधन झालं आमचं. हे बघा. तर कसं वाटलं कमेंट करून सांगा.
हे सईने पाहिजे.
राखी दाखव.
राखी त्याला खूप आवडली.
इकडे बघ मामा.
तो राखी बांधून लगेच निघून गेला, कारण की त्याला काम होतं म्हणून. तर गाईज आता माझं रक्षाबंधन वगैरे सगळं झालं, तुम्हाला सकाळी सांगितलं मी. माझा भाऊ जरा उशिरा आला, बोलला तो दहा मिनिटांनी येतो म्हणून. तर आता त्याला पण म्हणजे राखी वगैरे बांधली मी. तर मला एक असं सांगायचं होतं, ॲक्च्युली झालं काय, म्हणजे मी एकाला राखी बांधली आणि एक एकाला बांधायची होती. तर एक येऊन गेला, म्हणजे माझा मोठा भाऊ येऊन गेला आणि लहान भाऊ येणार होता, पण त्याने अचानकच मला कॉल केला की बोलतो मला सुट्टी नाही आहे, त्याच्यामुळे मला काही यायला जमणार नाही.
मला तर काय करू आता, दोघांना तर मी एकटीच बहीण आहे की मला त्यांना काही म्हणजे हजार बहिणी नाहीत अशा, तशा चुलत बहिणी आहेत, पण मग दरवेळेस दरवर्षी कसं मीच त्यांच्या हातावर राखी बांधते, त्या बाकीच्या बांधतात कधी नाही बा, त्यांना टाईम असतो तर येतात, नाही तर नाही येत असं. मग तो बोलला की मला सुट्टी नाही आहे. मग मी मी म्हटलं काय करू आता, म्हटलं त्याचा असा हात मोकळा तर नाही ठेवू शकत ना. तर म्हटलं काय झालं जर तो माझ्याकडे येऊ शकत तर मी तर त्याच्याकडे जाऊ शकते ना. त्याच्यामुळे मी म्हणजे माझं ऑलरेडी आवर आवरलेलंच होतं सगळं रक्षाबंधनमुळे. मोठ्या भावाला राखी बांधली, तो गेला त्याच्या घरी. मी आवरली, गाडी पकडली आणि डायरेक्ट थेट त्याच्याकडं त्याच्याकडे पोहोचले. त्याच्यात म्हणजे मी गावी आले आता. म्हणजे I think माझ्या प्रवासामध्ये दोन अडीच तास गेले. पण आज कसं आदिवासी दिन होता तर गाड्यांना पण खूप गर्दी होती, त्याच्यामुळे काय मला व्हिडिओ तुम्हाला म्हणजे व्हिडिओ मला काढता नाही आला. ट्रेनला तर खूपच गर्दी होती, इतकी म्हणजे बसायला पण जागा नव्हती. तिथून पुढे पुढे गाड्यांना पण गर्दी होती. त्याच्यामुळे म्हट मी म्हटलं तुम्हाला फायनल तर मी घरी पोचेल तेव्हा सांगेल. आता मी आले माझ्या गावी. हे बघा तुम्हाला दिसत असेल, माझ्या गावी आले मी माझ्या आईकडे. आता म्हटलं असं कधी दरवर्षी असं कधी होत नाही की माझ्या भावाचा हात मोकळा राहत राहतो की मी मी त्याला राखी बांधत नाही असं. मग म्हटलं नको, तो नाही येऊ शकत तर म्हटलं मी जाऊ शकते ना असं. त्याच्यामुळे मग म्हणा आता तो आता कामावरून अजून आला नाही आहे. आणि आता मुहूर्त पण एक दुपारचा नव्हता, सकाळचा होता एक संध्याकाळचा होता, म्हणजे सहा सातच्या नंतर होता, तो नऊ वाजेपर्यंत आहे. त्याला फोन केला होता मी, त्याला बोलले की मी घरी आले म्हणून, म्हणजे त्याला त्यांना सांगितलं होतं की मी येणार आहे म्हणून असं. त्याने दुपारी मला कॉल केला होता असं. ॲक्च्युली त्याला सरप्राईज द्यायचं होतं मला की बाबा मी येते म्हणून, पण नंतर म्हटलं त्याने मला फोन केला, मग मला राहवलं नाही. मी सांगितलं की म्हटलं मी आहे स्टॉपला, येते म्हटलं मी घरी. तो म्हणतो ठीक आहे. मग आता तो अजून आला नाही, येईल आता थोड्या वेळामध्ये. <clears throat> तेच तुम्हाला मी सांगितलं ना प्रवासामध्ये, मी प्रवास एवढा माझा हार्ड होता की मला प्रवासामध्ये व्हिडिओ नाही काढता आला. आणि दुसरी गोष्ट, आज शनिवार होता, उद्या रविवार सुट्टी, त्याच्यामुळं म्हटलं सुट्टी आहे उद्या पोरांना, तर म्हटलं चल गावी. आणि मध्ये म्हणजे मध्ये माझ्या वडिलांची तब्येत पण बरी नव्हती. मी तुम्हाला दरवेळेस सांगते गावी यायचं असलं का माझ्या वडिलांची तब्येत बरी नव्हती. ॲक्च्युली मेन कारण काय आहे की माझ्या वडिलांचं थोडं वय झालं झाल्यामुळे ते म अधूनमधून आजारी होतच असतात. मग म्हटलं माझ्या वडिलांना पण माझं भेटणं होईल, माझ्या भावाला पण माझ माझ्या भावासोबत माझं रक्षाबंधन होईल, सगळ्या गोष्टी होतील, माझ्या घरच्या मला भेटणं होईल. आणि पोरं पण पोरांसोबत मला थोडं फिरणं होईल बाहेर. तर म्हटलं ठीक आहे, काय हरकत आहे आपलं. रोज पोरांचं सकाळची स शाळा असते, दिवसभर त्यांना टाईम नाही भेटत म्हणून. तर गाईज त्यामुळे तुम्हाला मी सांगितलं नाही सकाळी. आणि हे अचानक ठरलं माझं, काय म्हणजे ठरवलं नव्हतं की मला गावी जायचं आहे म्हणून. भावाने अचानक फोन केला की मला सुट्टी नाही, मी येत नाही म्हणून, त्याच्यामुळे मी इकडे यायचं ठरवलं असं. तर अजून आला नाही येतो, तर आल्यावर आता मी त्याला राखी वगैरे बांधेल, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल मी.
तर गाईज, फायनली माझा भाऊ आला, पण वेळेवर आला. ज्या टायमात त्याला राखी बांधायची त्या टायमातच आला. पहिले फ्रेश वगैरे झाला, पहिले राखी बांधायला बसला तो. आणि खूप छान वाटलं की दोघांना वेळेत राखी, आणि त्याला खूप छान वाटलं की माझी बहीण मला राखी बांधायला आली ती. त्याला वाटलं नव्हतं की येईल म्हणून एवढं तिकडून इकडे, पण असं कसं मी त्याला बिन राखीची सोडते. शेवटी भाऊ येतो माझा. तर मग आज रक्षाबंधन झालं, खूप छान झाला दिवस, खूप चांगला गेला. माझ्या घरच्यांना पण बरं वाटलं का मी गेले ते. तर माझं हे माझा हा ब्लॉग, माझं हे रक्षाबंधन सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडलंस लाईक करा, शेअर करा आणि माझे असेच व्लॉग नेहमी बघत राहा. आणि हा माझा पूर्ण व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.